पर्यटन स्थळ माथेरान येथील माथेरानगिरी गिरीस्थान नगर परिषदेचे वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्यामंदिर येथे इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची माथेरानगिरी गिरीस्थान नगर परिषदेची शाळा आणि शिक्षण क्षेत्रातील श्री गणेशा म्हणजेच इयत्ता पहिलीतील शिक्षणासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीची संख्या दिनांक पंधरा जून चोवीस रोजी नगर परिषदेच्या विद्यामंदिर येथे पाहावयास मिळाली असून माथेरान येथील या प्राथमिक विद्यामंदिर येथून कित्येक विद्यार्थी व विद्यार्थिनी या शाळेत प्राथमिक शिक्षण घेऊन उच्च शिक्षित शिक्षणातून माथेरानकरांना शासकीय अधिकारी, डॉक्टर्स, वकील, सेनादल, पोलीस अधिकारी तर वैज्ञानिक या शाळेत शिक्षण घेऊन माथेरानमधून पदवीधर आहेत. आज शाळेचा पहिल्याच दिवशी विद्यालयाचे मुख्याध्यापक दिलीप आहिरे, उपशिक्षक लक्ष्मण ढेबे, सचिन भोईर, अनिस पाटील, संतोष चाटसे, शिक्षण सेवक अमोल अंधारे यांच्या मार्गदर्शनात शाळेचा पहिला दिवस प्रार्थना समय स्थानिक ग्रामसंस्थांची उपस्थिती पाहावयास मिळाली असून विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण दिसून आले. परंतु गेल्या दोन महिन्याच्या सुट्टीनंतर पंधरा जून शाळेचा पहिला दिवस आला तरी गेले सहा महिन्या अगोदर शालेय विद्यार्थ्यांकरिता असणारे स्वच्छतागृह नादुरुस्त असल्याने तेथे रिडेव्हलपमेंटचे काम सुरू केले. अजूनही नादुरुस्त अवस्थेत असल्याने शालेय विद्यार्थ्यांकरिता टॉयलेट बाथरूमच्या सुविधेपासून वंचित राहावे लागत असल्याची सूचना माथेरान गिरीस्थान नगर परिषदेच्या वतीने अर्धवट अवस्थेत असणारे काम पूर्ण होण्याची अपेक्षा आदी शिक्षकांनी केली असून लवकरात लवकर टॉयलेट बाथरूमचे काम पूर्ण व्हावे अशी अपेक्षा केली आहे. टीव्ही न्यूज चौफेर वार्तासाठी संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.